जरांगे-पाटलांना पाहताच अर्जुनच्या वडिलांच्या अश्रूंचा बांध फुटला. मराठा आरक्षणासाठी आणखीन एका तरुणाचं बलिदान. बीडच्या जिल्हा परिषद कार्यालय परिसरात झाडाला गळफास लावलेला एक मृतदेह आढळून आला. अर्जुन कवठेकर असं या तरुणाचं नाव असून मराठा आरक्षणाची मागणी करत या तरुणाने आत्महत्या केली. दरम्यान या घटनेची माहिती मनोज जरांगे पाटील यांना मिळाल्यानंतर त्यांनी शासकीय जिल्हा रुग्णालयात जाऊन कवठेकर कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं आहे. मनोज जरांगे यांना पाहताच कुटुंबाने एकच टाहो फोडला, तर कुटुंबियांना पाहून मनोज जरांगेंना देखील अश्रू अनावर झाले. यावेळी अर्जुन कवठेकर यांचे वृद्ध आई वडील, पत्नी, मुलगा, मुलगी आणि अन्य नातेवाईकांनी हंबरडा फोडला. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी भावना अर्जुन यांची होती आणि ते आरक्षण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मिळू शकेल असा विश्वास त्यांना होता, असं त्यांच्या नातेवाईकांनी जरांगे यांना सांगितलं. जरांगे यांनी तासभर बसून कवठेकर कुटुंबियांचं सांत्वन केलं. सांत्वन करताना जरांगे यांचे डोळे पाणावले होते. त्यांच्याशी संवाद साधताना मराठा समाज कवठेकर कुटुंबियांना उघड्यावर सोडणार नाही, समाजासाठी दिलेलं बलिदान समाज कदापिही विसरणार नाही अशी ग्वाही दिली.
असं त्या बांधवांनी बलिदान देण्याच्या अगोदर लिहून ठेवलं आहे. मराठा आरक्षण सरकार देत नाही आहे, माझ्या समाजाचं वाटोळं व्हायला लागलं, माझा समाज मुद्दाम कोंडीत पकडलेला आहे सरकारनं. त्या बांधवांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे. ही समाजाविषयीची त्या बांधवांची माया आहे, ही समाजाच्या वेदना त्या लेकराला कळत आहेत. पण हे मराठ्यांच्या जीवावरती मोठे झालेल्या अवलादी सरकारमध्ये गेलेल्या पैदाशीला कळत नाही आहे. गोरगरिबांचा आक्रोश मी नाही सोडत यांना. आता तुम्हालाही माहिती आहे, मी एकदा जर तराला लागलो ना तर मग सोडत नाही. हां, मी यांना सोडत नाही आता.
आजची जी घटना घडली त्याच्यावर तुम्ही सरकारला धारेवर धरणार आहेत का? काय नवीन काय बोलणार आहेत का सरकारला?
मी सरकारला आता सोडतच नाही. त्यांनी जर आता ह्या बलिदानाची दखल घेऊन आचारसंहितेचं आता मराठ्यांचं आरक्षण जर नाही दिलं तर यांना सुट्टी देत नाही. माझं कुटुंब समाजाचं उघड्यावर पडलं, राखरांगोळी केली, यांची राखरांगोळी केल्याशिवाय आता आम्ही सोडत नाही. यांना उघड्यावर पाडतो आम्ही.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे दोघां तिघांच्याही नावामध्ये आहेत एकंदरीत.
अरे हे सगळेच हरामखोर येतं, हे कोण कोण जनतेच्या कोणाच येत नाही, ते सगळे हरामखोर. माझी मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांनाच विनंती की तुम्ही आत्महत्या नका करू. आम्ही कुठं नाही ना कमी पडत. आम्ही तुमचं लेकरू बनून काम करतो, जीव घेणा प्रवास आम्ही सुद्धा करतो, जीवाची बाजी तुमच्यासाठी लावतो. तो समाज सुखात बघायचा म्हणून आम्ही तुमचा मुलगा म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका. इतका जीव कापल्यासारखा होतोय ना हे असं ऐकल्याच्या नंतर. ते बाबाची आईची परिस्थिती काय आता, छोटे छोटे मुलं, त्या पत्नीची काय परेशानी आली, सगळं कुटुंब अवघड्यावरती पडलं. म्हणून माझी प्रत्येक वेळेस समाजाच्या बांधवांना विनंती असते ना, आजही तुम्ही आत्महत्या करायचं बंद करा. मी आरक्षण दिल्याशिवाय नाही थांबत, नसतं मला काम बंद करावं लागणार. नाविलाज आहे माझा. माझा समाजाचा एक एक माणूस मला जाऊन देऊन जमणार नाही. सरकार घालवणार ही हरामखोर अवलादी आहे. ह्या पैदाशी यांना शिव्या दिल्याच्या नंतर राग येतो. माझं कुटुंब उघड्यावर पडल्यावर, त्याची राखरांगोळी झाल्यावर ते किती उन्हात पडलं आहे, किती वेदना भोगतं आहे, हे आम्हाला नाही बघवत. हे हरामखोर अवलादींना नाही कळणार आहे. मुख्यमंत्री असतील, हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ह्या हरामखोर अवलादींनी आमचे बळी घ्यायचे ठरवलेले. मराठ्यांना मुद्दाम जाणून बुजून हे समाज संपला पाहिजे यासाठी षडयंत्र सुरू आहे त्यांचे. आणि यांना फक्त जातीवाद करण्यात आणि जातीवाद वाढवण्यात आणि त्या दंगली भडकवण्यातच रस. गोरगरीब वाचले पाहिजे, शेतकरी वाचले पाहिजेत, याच्यावर यांचा भरच नाही. आणि यांना गरज पण नाही, यांना सोडित नाही मी आता, आता नाही सोडत मी. इथून मागं तरी थोडंफार त्यांना धरसोड असायची किंवा 4-2 पावलं मागं पुढं असायची, आता नाही सोडत मी यांना. यांना जर माझ्या समाजाची अशीच बळी घ्यायची असली तर यांनी आचारसंहिता लावून जर अशाच निवडणूक घेतल्या, यांच्याही राखरांगोळी केल्याशिवाय मी सुद्धा सोडित नाही. आता यांना सुट्टी नाही. मला हे बलिदानाचे बदला घ्यायला लागणार, यांचं स्वप्न मला साकार करावं लागणार आहे. मी बेगडी पैदाच नाही आहे माझी की ते कुटुंब आक्रोश करतात, रडायला लागलेत, आरडायला वाढायला लागलेत. काय परिस्थिती झाली त्या कुटुंबाच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही. आणि हे मात्र प्रचारात, यांच्या बैठका घेण्यात, यांच्या सभा घेण्यात, हे आनंद व्यक्त करण्यातच मशगूल झालेत, एकदम गुंतून गेलेत, तोच आनंद व्यक्त करतात. ही जनता मायबाप काय त्यांचा त्रास होतो, त्यांना काय अन्याय त्यांच्यावरती आहे, ते बलिदान वाढायला लागले. एक भाऊ कमी झाला आमचा. माझी विनंती, मी यांच्याकडे बघतो, यांना सुट्टीच नाही आता. ह्या हरामखोर अवलादी सरकारला मी आता सुट्टी देत नाही. माझा समाज यांनी मारायचं ठरवलं आहे ना, यांना नाही सोडत मी आता. फक्त माझ्या समाजाला विनंती, तुम्ही इथून पुढे तरी किमान आत्महत्या करू नका. माझी हात जोडून विनंती, नसता मी खरंच काम बंद करीन. मला माझा समाज गमवून नाही चालणार, नसता मलाच नाविलाजाने काम बंद करावं लागणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.